काल BMT चालू झाली केमोला.
अच्छा, कशी आहे तब्येत?
त्या बोलताय.
नमस्ते नमस्ते. दिवाळीच्या शुभेच्छा तुम्हाला. लवकर ट्रीटमेंट करून या भेटीला. हा.
आणि बाळाला दाखवा ना, बाळाला दाखवा. केमो काल चालू झाली. आता 5 दिवस केमो चालते आणि नंतर मग बोन मॅरो ट्रान्सप्लांट इम्प्लांट करतात.
बर, चांगली आहे ना सुविधा सगळी?
हा, छान आहे मॅडम, चांगली आहे.
बर बर.
गाव कोणतं आहे सांगा ना.
गाव कोणतं आहे?
माझं आम्ही हिंगोली शहरातले जामठी खुर्द या गावातून आलोत मॅडम.
हिंगोली शहरातले. बर बर.
हा, जामठी खुर्द या गावातून.
बर बर.
पिंपळगावकर सरांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही इथं बेंगलोरला आलेलो आहोत.
हा हा.
आपले महाराष्ट्रातले किती पेशंट आहेत आता सांगा ना मध्ये.
भरपूर आहेत मॅडम.
अच्छा अच्छा. नाही, छान, काळजी घ्या आणि पिंपळगावकरांच्या संपर्कात राहा. सगळी ट्रीटमेंट तुम्हाला चांगली भेटेल. हा, हो, शुभेच्छा शुभेच्छा.
थोडं हिंमत वाढते.
हा, अवघड ट्रीटमेंट असते.